भाजपने सांगितलं, भाजपने असा आरोप केला की शिवसेना गटाकडे एक प्रबळ उमेदवार नाहीये आणि उबाठा गटाचं असं म्हणणं आहे की आमचाच उमेदवार निवडून येणार. काय वाटतं?
आमचे उमेदवार ठरलेले आहे. थोडे 2 दिवसांनी त्याचे नाव डिक्लेअर होती. कोण म्हणतं आमच्याकडे खूप उमेदवार आहे, पण कुणाला द्यायचं हे आमचं अजून ठरत नाहीये. एक तोलामोलाचे सर्व उमेदवार आहे. 2 दिवसात तुम्हाला नाव डिक्लेअर होईल.
नक्कीच नक्कीच. भाजपने सांगितलं, भाजपने असा आरोप केला की शिवसेना गटाकडे एक प्रबळ उमेदवार नाहीये आणि उबाठा गटाचं असं म्हणणं आहे की आमचाच उमेदवार निवडून येणार. काय वाटतं?
आमचे उमेदवार ठरलेले आहे. थोडे 2 दिवसांनी त्याचे नाव डिक्लेअर होती. कोण म्हणतं आमच्याकडे खूप उमेदवार आहे, पण कुणाला द्यायचं हे आमचं अजून ठरत नाहीये. एक तोलामोलाचे सर्व उमेदवार आहे. 2 दिवसात तुम्हाला नाव डिक्लेअर होईल.
नक्कीच नक्कीच. भाजपने सांगितलं, भाजपने असा आरोप केला की शिवसेना गटाकडे एक प्रबळ उमेदवार नाहीये आणि उबाठा गटाचं असं म्हणणं आहे की आमचाच उमेदवार निवडून येणार. काय वाटतं?
आमचे उमेदवार ठरलेले आहे. थोडे 2 दिवसांनी त्याचे नाव डिक्लेअर होती. कोण म्हणतं आमच्याकडे खूप उमेदवार आहे, पण कुणाला द्यायचं हे आमचं अजून ठरत नाहीये. एक तोलामोलाचे सर्व उमेदवार आहे. 2 दिवसात तुम्हाला नाव डिक्लेअर होईल.
नक्कीच नक्कीच.